आज गंगाधर माणिकराव पवार यांच्या शेतामध्ये भेट देण्याचा योग आला त्यांच्या आंबा बागेत. तर त्यांनी अतिशय खूप मेहनत करून जवळपास अडीच हजार झाडांची जोपासना केलेली आहे. त्याच्यामध्ये केशर आंबा असेल, अ, तैवान पिंक पेरू असेल, रक्तचंदन आहे, सागवान आहे, अ, त्याचबरोबर मोहगणी आहे. अ, खूप चांगल्या पद्धतीनं झाडांची त्यांनी जोपासना केलेली आहे. खरं तर एक दिव्यांग व्यक्ती असून त्यांनी अतिशय अपार कष्टाने मेहनतीने एवढी अ, चांगली बाग फुलवली आहे. अ, खरं तर त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. अ, पवार सरांना जी शे- त्यांनी जी शेती फुलवलेली आहे त्याबद्दल खरं तर त्यांना त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी अ, निसर्गामध्ये झाडांचं महत्त्व अ, किती आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अतिशय छान असं त्यांनी शेतामध्ये बाग फुलवलेली आहे.
आज माझ्या बगीच्याला भेट देण्यासाठी श्री यादव सर व श्री पलमटे सर आले. त्यांनी सर्व माझी बाग फिरून बघितली, समाधान व्य- व्यक्त केलं. त्याबद्दल मी दोघांचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.